हाय, हॅलो, नमस्कार. आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण खाण्याची म्हणजे जेवण करण्याची योग्य पद्धत कोणती आहे हे आपण जाणून घेणार आहोत. थोडं थोडं खायचं की एकदाच पोटभर? जाणून घ्या जेवणाची कोणती पद्धत आहे सर्वात बेस्ट. तंदुरुस्त आणि निरोगी राहण्यासाठी सकस आहार खूप महत्त्वाचा आहे. त्यामुळे शरीराला ऊर्जा मिळते आणि काम करण्याची ताकद मिळते. आजकालच्या या धावपळीच्या जीवनात लोकांना व्यवस्थित बसून जेवायलाही वेळ मिळत नाही. कामातून मोकळा वेळ नसल्याने ते घाईघाईने जेवतात आणि उठतात. काही लोक दिवसातून अनेक वेळा कमी प्रमाणात खातात, तर काहींना एकाच वेळी जास्त खायला आवडतं. अशा परिस्थितीत प्रश्न उद्भवतो की खाण्याची कोणती पद्धत अधिक आरोग्यदायी आहे? आहार तज्ज्ञांकडून ते जाणून घेऊया. कमी प्रमाणात वारंवार खाण्याचे फायदे. वजन नियंत्रण. कमी पण वारंवार खाल्ल्याने शरीरातील मेटाबॉलिझम नेहमीच सक्रिय राहतं. वारंवार खाल्ल्याने शरीराला पचायला कमी वेळ मिळतो, त्यामुळे ऊर्जेची पातळी कायम राहते. यामुळे कॅलरीज चांगल्या प्रकारे बर्न होण्यास मदत होते आणि वजन कमी होते. रक्तातील साखरेचं नियंत्रण. कमी खाल्ल्याने शरीरातील रक्तातील साखर अचानक वाढत नाही. मधुमेहाच्या रुग्णांसाठी ते फायदेशीर आहे. पचनक्रिया चांगली राहते. थोड्या प्रमाणात वारंवार खाल्ल्याने शरीराच्या पचनसंस्थेला आराम मिळतो. तो अन्न चांगले पचवू शकतो. त्यामुळे मेटाबॉलिझम देखील मजबूत राहतं आणि शरीर सक्रिय राहतं. जास्त खाणं टाळा. थोडं थोडं वारंवार खाल्ल्याने भूक नियंत्रणात राहते. यामुळं अति खाणं टाळता येतं आणि लठ्ठपणासारख्या समस्या उद्भवत नाहीत. जेव्हा आहारात फक्त निरोगी पदार्थांचा समावेश केला जातो तेव्हाच ही पद्धत फायदेशीर ठरते. एकाच वेळी पोटभर जेवण करण्याचे फायदे. जे लोक पोटभर जेवण करतात ते दिवसातून 2 किंवा 3 वेळेस खातात. दिवसभर काम करणारे लोक बहुतेकदा ही पद्धत अवलंबतात, जेणेकरून त्यांच्या शरीराची ऊर्जा टिकून राहते आणि त्यांचा वेळ देखील वाचतो. जे लोक एकाच वेळी जास्त खातात ते वारंवार जेवण करत नाहीत. त्यामुळे त्यांच्या पचनसंस्थेला अन्न पचवण्यासाठी जास्त वेळ मिळतो आणि त्यांचे पोट निरोगी राहते. जास्त खाण्याचे तोटे. एकाच वेळी जास्त अन्न खाल्ल्याने पचनसंस्थेवर ताण येतो आणि त्यामुळे बद्धकोष्ठता, अपचन यासारख्या समस्या उद्भवू शकतात. जास्त खाल्ल्यानंतर रक्तातील साखर अचानक वाढू शकते. जास्त खाणाऱ्या लोकांचे वजन लवकर वाढतं. एकाच वेळी खूप जास्त किंवा खूप कमी खाणं.
न्यूट्रिशियन्स आणि आहार तज्ज्ञांच्या मते कमी पण वारंवार खाणं हा अधिक फायदेशीर दृष्टिकोन आहे. जर तुम्हाला वजन कमी करायचं असेल तर तुम्ही थोडं थोडं जेवण करून भूक आणि कॅलरीज दोन्ही नियंत्रित करू शकता. लहान जेवणामुळे मेटाबॉलिझम वाढतं, ज्यामुळे कॅलरीज बर्न होतात. त्यामुळे रक्तातील साखरेची पातळी देखील नियंत्रणात राहते. म्हणूनच जे लोक अशा प्रकारे अन्न खातात ते अधिक निरोगी आणि तंदुरुस्त राहतात. व्हिडिओमधील माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या Healthy lifestyle या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.